सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा तुमचा सब्जेक्ट घेतलेला आहे, जो बऱ्याच विद्यार्थी मित्र सातत्याने विचारत असतात की वयोमर्यादा हा आपल्या ज्या पवित्र पोर्टलवर फॉर्म फिलअप केलेला आहे त्या संबंधीच्या वयोमर्यादा संबंधीच्या अटी संबंधीची माहिती द्या. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणाची वयोमर्यादा ग्राह्य आहे आणि कोणाची नाही हे सर्व प्रश्न या संबंधीचे जे तुम्ही सातत्याने विचारत असता त्या सर्व प्रश्नाचं एकत्रितरित्या समअप केलेला आहे आणि यावरील तुमचे सर्व प्रश्न जास्तीत जास्त मुलांचे सॉल्व्ह व्हावेत या अनुषंगाने माहिती ही एकत्रित केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्या हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरिता हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटनही क्लिक करून ठेवा, कारण तुम्हाला असेच अत्यंत महत्त्वपूर्ण असे इन्फॉर्मेशनल व्हिडिओज आपल्या चॅनलवर लवकरात लवकर उपलब्ध होणार आहेत आणि त्याचं नोटिफिकेशन वेळच्या वेळी प्राप्त होईल. चला तर मग आपण माहिती घेऊया पवित्र प्रणाली संबंधी कोणाची किती वयोमर्यादा आहे याबद्दल. विद्यार्थी मित्रांनो, खुला प्रवर्गामध्ये जर तुम्ही मोडत असाल, सर्वसाधारण खुला प्रवर्ग किंवा महिला जरी असाल तरी तुमचं वयोमर्यादा ही तुम्हाला अडोतीस वर्षापर्यंत आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करिता. त्यानंतर मागासवर्ग उमेदवारांकडे ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे हे महत्त्वपूर्ण अट आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचे. मागासवर्गीय उमेदवार असाल आणि तरी तुमच्याकडे जर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तरी तुम्हाला हे अटीचा लाभ घेता येत नाही आणि मग तुम्हाला अडोतीस वर्षे वयोमर्यादा मध्येच बसावं लागेल. आणि मागास वर्ग जर असाल आणि तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्रेचाळीस वर्ष पर्यंत या पदाकरिता फॉर्म हे फिलअप करू शकता. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांकरिता पंचेचाळीस पर्यंत वयोमर्यादा आहे, म्हणजे तिथपर्यंत ते फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर प्रकल्प आणि भूकंपग्रस्त उमेदवारांकरिता सुद्धा पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर पुढील अंशकालीन विद्यार्थी सॉरी अंशकालीन उमेदवार जे शिक्षक आहेत त्यांना शेहेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. आता अंशकालीन हे काय असतं आणि कोणाला अंशकालीन मध्ये लाभ उचलता येतात याविषयी माहिती आपण आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये दिलेलीच आहे. म्हणजे पवित्र पोर्टलबद्दल वारंवार विचारण्यात येणारे प्रश्न किंवा प्रश्ने या भागामध्ये तुम्हाला ही अंशकालीन उमेदवार म्हणजे काय किंवा या कोणत्या शिक्षकाला अंशकालीन उमेदवार शिक्षक असं म्हटलं जातं याविषयीची विस्तृत माहिती मिळून जाईल. आणि जर तुम्ही त्यामध्ये मोडत असाल तर त्याच्या संबंधीचेही परिपूर्ण. त्यानंतर खेळाडू उमेदवारांसाठीची वयोमर्यादेची अट जर पाहायची गेली तर ती आहे त्रेचाळीस वर्ष आणि माजी सैनिकांकरिता पाच वर्षाची वयाची सवलत ही दिली जाते मॅक्झिमम वयोमर्यादेमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांचा हा वारंवार प्रश्न असतो की वयोमर्यादेची गणना ही कधीपासून केली जाते, म्हणजे फॉर्म फिलअप केलेला आहे पवित्र पोर्टलचा तेव्हापासून करणार की सध्या जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसच्या वेळी तुमचं वय जे असेल ते ग्राह्य धरणार. तर त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या जो पवित्र पोर्टलचे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्यामध्ये लिहिलेलं आहे की या जे नियमावली आहे पवित्र पोर्टल नियमावली संदर्भानुसार वयोमर्यादा गणना ही शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या कालावधीनुसार धरण्यात येणार आहे. तर मॅक्झिमम शक्यता ही आहे की गेल्या वर्षी ही एक्झाम झालेली आहे, बरेच उमेदवारांनी फॉर्म हा गेल्या वर्षी भरला होता, परंतु कोणत्याही प्रकारची शासनाची प्रक्रिया पुढे न सरकल्यामुळे ते फॉर्म तिथेच अडकून राहिल्यामुळे उमेदवारांचं वय वाढलेलं आहे, परंतु ते मग इकडेच प्रक्रियेमध्ये बाद ठरण्याची शक्यता त्यांना वाटत आहे. परंतु मला तर वाटतं की शासनाकडून हे अशा प्रकारे माहिती येईल की तुम्ही ज्या दिवशी फॉर्म फिलअप केलेला आहे त्या दिवशीचं तुमचं वयोमर्यादा धरण्यात येईल, कारण पुढचं तुमची प्रक्रियेसाठी दोन वर्ष लागतात की चार वर्ष लागतात, त्यासाठी उमेदवार हे स्वतःच्या वयामध्ये काही फरक करू शकत नाहीत, परंतु ते जेव्हा फॉर्म फिलअप करत होते तेव्हाचं वय हे ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे ज्या उमेदवारांच्या मनामध्ये शंका आहे की आपलं कसं होईल किंवा आपल्याला डिबार असं करून टाकतील का, तर हे शक्य नाहीये, तर तुम्हाला इकडे चान्स हा मिळणार आहे. त्याचबरोबर या अशा जेव्हा स्पर्धा परीक्षा होतात ज्यामध्ये बराच कालावधी हा जातो आणि एखादी विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ही संपत येते तेव्हा शासन सुद्धा त्यांच्याकडून विचार करतो आणि त्यामध्ये नक्की सवलत उपलब्ध करून देतो. तर अशा प्रकारे आपण तुमचे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न वयोमर्यादेसंबंधीचे कव्हर अप केलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओ व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंटमध्ये नोंदवा, आपण लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया.